अग्निशामक दल जो आहे तिथं काम करणारे जे लोक आहेत ते प्रामाणिक आहेत, पण कितीही प्रामाणिक असलं तरी त्यांना सामग्री देणं, त्यांना चांगल्या गाड्या देणं ही प्रशासनाची जबाबदारी असते, शासनाची जबाबदारी असते. स्मार्ट प्रोग्रामच्या अंतर्गत इम्पोर्टेड एक मोठी गाडी पाण्याची तिथं देण्यात येणार होती, त्याचं काय झालं असा सुद्धा प्रश्न आता सगळ्यांना पडायला लागलेला आहे. त्याच्याचबरोबर अग्निशामक केंद्र हे छोटं राहून चालत नाही. सोलापूर शहर हे आता मोठं झालं आहे. ते मोठं का होऊ शकत नाही, मोठं करण्यासाठी त्यांना जागा का मिळत नाही, हे सुद्धा कुठं आता तरी बघण्याची जरूरत आहे. जी घटना घडली ती दुर्दैवी आहे. मी विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये हा विषय मांडला होता. त्याच्यामध्ये जे काही छोटे MIDCचे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला, नाहीतर बिल्डिंग्ज असतील त्याच्यामध्ये अग्निशामक आणि त्याचं जे मनुष्यबळ आहे ते योग्य आहे का, त्याला यंत्रणा आहे का, असाही मुद्दा तिथं आम्ही मांडला होता. आणि जी घटना घडली, एक वर्षाचं बाळ सुद्धा त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडलं. जेव्हा घटना घडते तेव्हा शासनाकडनं 5-10 लाख रुपये दिले जातात आणि विषय तिथं संपतो असं नसतं. उद्या या घटना घडू नये यासाठी प्रशासन काय करणार आहे हे सुद्धा त्याच्याबद्दल सांगावं लागेल. त्यामुळे गाड्या का नाहीत, एवढं मोठं शहर असताना सुद्धा, आणि तुम्ही जर बघितलं तर इथं ज्या गाड्या आहेत त्या जास्तीत जास्त चौथ्या मजल्यापर्यंत पाणी मारू शकतात, पण आता इथं सोलापूरमध्ये बिल्डिंग हे आता 10 मजल्याच्या पुढे गेलेले आहेत. जर पाणीच जर फक्त चौथ्या मजल्यापर्यंत पोहोचणार असेल आणि वर जर आग लागली, त्याच्याबद्दल आज चर्चा होतीये का, त्याच्याबद्दल कोण पुढाकार घेतंय का, हे सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. नाहीतर घटना घडतात, 10 दिवस त्याच्यावर चर्चा होते आणि विषय संपून जातो. मला एवढंच म्हणायचं आहे की ही दुर्दैवी घटना घडली, त्यात काही नागरिक मृत्युमुखी पडले. जे झालं ते चुकीचं झालं, पण याच्यावर कुठेतरी शहाणपण घेणं आणि त्याच्यावर कार्य करणं आणि त्याच्यावर इम्प्रुव्हमेंट करणं ही सुद्धा जबाबदारी प्रशासनाची आहे. प्रशासन या बाबतीत काय करते हे आपल्याला बघावं लागेल.